ओम लक्ष्मी नारायण नम. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लक्ष्मी देवीची चमत्कारिक अशी अद्भुत कथा ऐकायला मिळणार आहे, जी कथा ऐकल्याने कुठलाही स्त्री किंवा पुरुष कधीही गरीब राहत नाही. या जन्मातच काय, कुठल्याही जन्मामध्ये गरीब राहत नाही. लक्ष्मीची कृपा सदैव त्यांच्यावरती प्रत्येक जन्मात राहते. म्हणून अशी ही कथा सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझी एक विनंती आहे की ही कथा शेवटपर्यंत ऐका, कारण अर्धवट ज्ञान खूप घातकारक असू शकते. म्हणून शेवटपर्यंत ऐका. मला नक्कीच खात्री आहे की ही कथा ऐकल्यानंतर तुमच्यावरती लक्ष्मीची कृपा नक्कीच होणार. लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी ओम लक्ष्मी नारायण नमः असे टाईप करा. हिंदू धर्मामध्ये गुरुवार हा अत्यंत धार्मिक असा दिवस आहे. हा वार श्री दत्तात्रेयांचा असला तरी या दिवशी ब्रह्मा, विष्णू, महेशांच्या दिव्य शक्तीचे तेज श्री महालक्ष्मी देवीला प्राप्त होत असते. दुसरे असं की दत्तात्रेय हे महालक्ष्मीचेच एक रूप आहे. लक्ष्मी ही विष्णूची पत्नी आहे आणि म्हणूनच आपल्या पूर्वजनांनी गुरुवार हा लक्ष्मीचा उपासनेचा दिवस मानला आहे. या दिवसाच्या प्रभावामुळे नियतीचे बंद दरवाजेही उघडतात. त्यामुळे कुंडलीत गुरु बलवान असणे आवश्यक आहे. कुंडलीत बृहस्पती कमजोर असेल किंवा शुक्र, बुध किंवा राहू सोबत असेल तर गुरुवारी व्रत करून गुरुची पूजा करावी. गुरुवारी व्रत पाळल्यास वैवाहिक जीवन सुखी होते. लवकर विवाह, दीर्घ आयुष्य आणि सौभाग्य लाभण्याची शक्यता असते. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मी व्रत सांगितले जाते. आज महालक्ष्मी व्रताची हीच कथा, गुरुवारची हीच कहाणी आपण वाचणार आहोत. ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख, दारिद्र्य दूर होते. महालक्ष्मीच्या कृपेमुळे सुख, समृद्धी, संपत्ती, ऐश्वर, वैभव प्राप्त होते आणि मनाची इच्छा पूर्ण होते. लक्ष्मी देवीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये लक्ष्मी देवीचा आणि दत्तांचा जयघोष करायला विसरू नका. तुमचे भाग्योदय होईल आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी भाग्योदय होईल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा. सर्वांच्या परिचयाच्या असलेल्या महालक्ष्मीची ही कहाणी आहे.
सौराष्ट्र राज्याचा एक राजा होता. त्याचे नाव होते भद्रश्रवा. तो दयाळू, शूर व प्रजादक्ष होता. त्याच्या राणीचं नाव सुरतचंद्रिका होतं आणि राणी दिसायला अतिशय सुंदर मात्र प्रचंड अहंकारी होती. सुख, समृद्धी, ऐश्वर्यात राणी लोळत होती. राजाही लाड कौतुक करत असल्याने ती अधिकच गर्वाने फुगली. त्या दोघांना 7 पुत्र आणि एक कन्या झाली. या कन्येचे नाव श्यामबाळा होतं. एके दिवशी लक्ष्मी देवीने विचार केला की मी भद्रश्रवा राजाकडे काही दिवस जाऊन राहते, त्यामुळे त्याच्या संपत्तीत अधिकच वाढ होईल, परिणामी प्रजाही सुखी होईल. मी जर कोणा गरिबाकडे गेले तर स्वार्थाने तो स्वतःचे हित पाहिल. म्हणून लक्ष्मी देवी वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप धारण करून भद्रश्रवा राजाच्या दरबारी येते. वृद्ध स्त्रीचे रूप धारण करूनही तिच्या चेहऱ्यावर प्रचंड तेज होते. तिला पाहताच दरबारातील एक दासीने तिची विचारपूस केली. त्यावर वृद्ध स्त्रीच्या रूपातील लक्ष्मी देवीने सांगितले की तुझी राणी मागच्या जन्मात एका वैश्याची पत्नी होती. तिचं नवऱ्यासोबत अजिबात पटत नसे. एके दिवशी नेहमीच्या भांडणांना विसरून ती रागाने घराबाहेर पडली. रागातून अनवाणी चालत असताना तिला काही सुहासिनी व्रत करताना दिसल्या. ते लक्ष्मीचं व्रत होतं. ते पाहिल्यानंतर तीही त्या व्रतात सहभागी झाली. व्रतात इतकी रमली की ती आपले दुःख विसरली. तिचं दारिद्र्य नष्ट झालं. लक्ष्मीची कृपा झाली आणि तिची परिस्थिती सुधारली. काळांतराने ती मरण पावली आणि पुढील जन्मात भद्रश्रवा राजाची राणी झाली. राणी झाल्याने ती ऐश्वर्यात लोळू लागली, मात्र देवीला विसरली. म्हणून त्याचीच आठवण करून द्यायला मी येथे आले आहे. तसंच महालक्ष्मीच्या व्रताची महती वृद्ध स्त्री रूपी लक्ष्मी देवी दासीला ऐकवते. त्यानंतर दासी महालात जाऊन राणी साहेबांना वृद्ध स्त्रीने सांगितलेली महती ऐकवते. मात्र राजवैभवात लोळणाऱ्या तिला या गोष्टीचा प्रचंड राग येतो आणि बाहेर येऊन ती दारात उभी असलेल्या वृद्ध स्त्रीरूपी लक्ष्मी देवीचा अपमान करते. झालेला अपमान सहन न झाल्याने लक्ष्मी देवी तेथे थांबत नाही. बाहेर पडत असताना तिला राजकुमारी श्यामबाळा भेटते. श्यामबाळाला वृद्ध स्त्री घडलेला प्रकार सांगते. त्यावर श्यामबाळा वृद्ध स्त्रीची माफी मागते. देवीला तिची दया येते आणि ती मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे महत्त्वही पटवून देते. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार असतो. श्यामबाळा मनापासून गुरुवारचे व्रत करते. देवीच्या कृपेने तिचा विवाह सिद्धेश्वर राजाचा पुत्र मलाधार याच्याशी होतो. तिला सुख, समाधान, ऐश्वर्य सारं काही प्राप्त होतं. पतीसोबत आनंदाने जीवन जगू लागते. मात्र सुरत चंद्रिका राणीवर देवीचा प्रकोप होतो आणि भद्रश्रवा राजाचे सारे राजवैभव नष्ट होते. आलेलं दारिद्र्य पाहून राणी राजाला विनंती करते की आपला जावई खूप धनवान आहे, आपण त्याच्याकडून काही मदत घेऊ शकतो.
पत्नीच्या विनंतीला मान देत राजा एकटाच मुलीच्या भेटीला निघतो. चालून दमल्यानंतर एका नदीकाठी बसतो. तेथे पाणी भरायला येणाऱ्या दास्या त्याची विनम्रपणे चौकशी करतात. तेव्हा तो राणी श्यामबाळाचा वडील असल्याचे समजते. ही खबर दासी राणीपर्यंत पोहोचवतात. तेव्हा राजपोशाख पाठवून अगदी थाटामाटात श्यामबाळा वडिलांचे स्वागत करते. पंचपक्वानांचं भोजन होतं. परतताना जावई सुवर्ण मुद्राने भरलेला हंडा राजासोबत देतो. राजा परतल्यावर सुरत चंद्रिकेला प्रचंड आनंद होतो. मात्र हंडा उघडताच त्यात कोळसे दिसतात. नशिबाला दोष देत असेच काही दिवस निघून जातात. मग सुरत चंद्रिका एक दिवस मुलीच्या सासरी जाते. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार असतो. त्या दिवशी श्यामबाळेने महालक्ष्मीचे व्रत केलेले असते. तिला मागचा जन्म आठवतो आणि त्यानंतर ती पुन्हा लक्ष्मीचे व्रत करू लागते. त्यानंतर तिला पुन्हा ऐश्वर प्राप्त होते. राजा आणि ती आनंदाने जगू लागतात. काही दिवसानंतर श्यामबाळा आपल्या माहेरी येते. तेव्हा राणीला कोळशाने भरलेला हंडा आठवतो. त्यामुळे तिचे कोणत्याही प्रकारचे आदर तिथं ती करत नाही, या उलट अपमान करते. सासरी परतताना तिला काहीच देत नाही. मात्र याचं कोणतंही दुःख करून न घेता मूठभर मीठ घेऊन ती सासरी परतते. सासरी आल्यानंतर पती मलाधर तिला विचारतो, माहेरून काय आणलंस? त्यावर ती उत्तरते, मी तेथले सार आणले आहे. याचा अर्थ काय? या पत्नीच्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी ती एक दिवस आळणी स्वयंपाक करते. पती जेवणातील आळणी पदार्थ चाखतो. त्यानंतर श्यामबाळा पानात थोडंसं मीठ वाढते. त्या मिठाने साऱ्या अन्नाला चव येते. जेव्हा श्यामबाळा म्हणते, हेच आहे माहेरून आणलेले सार. मीठ जीवनाचे अमृत आहे. अन्नाला चव येते ती मिठानेच. मीठ नसलेला पदार्थ आळणी. ज्याचं मीठ खावं त्याच्याशी इमानाने असावं, त्याचं रक्षण करावं. कामात कसूर झाली तर प्रसंगी प्राणही द्यावे. श्यामबाळेच्या बोलण्यातील खोच पती जाणतो. त्यानंतर मालधर राजा निश्चयाने उठला. त्यानं आपलं सेवक सासऱ्यांकडे पाठविले. त्यांना बोलावून घेतले. भद्रश्रवा जावयाकडे येतो. दोघांची गुप्त बैठक होते. मग ते भद्रश्रवाचं राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करतात. मालाधराचे सैन्य बेभान लढत होते. शत्रू सैनिक जमिनीवर कोसळत होते. अपूर्ण विजय होतो आणि भद्रश्रवाला राज्य पुन्हा मिळतं. त्यानंतर सुरत चंद्रिकेने पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला. तो अजन्म पाळते. या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले. अशी ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. ही कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो, हीच देवी लक्ष्मी चरणी प्रार्थना.